Hello students, Dayanand वाणिज्य महाविद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांना माझं एकच सजेशन आहे. तुमचं BCom first year, second year, third year किंवा MCom कुठलेही शिक्षण चालू असेल तर या शिक्षणासोबत अनेक स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस देखील करणं आवश्यक आहे. मग असे स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस कुठं शिकवले जातात? तर आपल्याच महाविद्यालयामध्ये NPTEL चे स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस सुरू झालेले आहेत. याच्या माध्यमातून 100पेक्षा जास्त कोर्सेस हे मोफत शिकवले जातात. तुम्हाला एक्झाम द्यायची असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी फीज भरावी लागते. त्यासोबतच आपल्या महाविद्यालयामध्ये MKCL या संस्थेचं देखील ऑथराइज्ड सेंटर आहे. त्याच्या माध्यमातून देखील कम्प्युटरचे 100पेक्षा जास्त कम्प्युटर कोर्सेस हे शिकवले जातात, तेही मिनिमम फीसमध्ये आणि आपल्या महाविद्यालयाच्या टायमिंगमध्ये. तर असे सर्व कोर्सेस विद्यार्थ्यांनी शिकून स्वतःचं करिअर डेव्हलपमेंट, स्किल डेव्हलपमेंट करावं, क्वालिटी सुधारावी आणि याचा 100% फायदा तुम्हाला जॉब प्लेसमेंटसाठी होईल आणि करिअर ग्रोथ मिळण्यासाठी होईल. धन्यवाद.